आजचं जग खूप वेगात चाललंय. सगळे कुणीतरी बनायच्या मागे लागलेत. कुणासारखं दिसायचंय, लोकांनी आपली दखल घ्यावी यासाठी धडपडतायत. सोशल मीडियावरती लाईक्स, कमेंट्स आणि फॉलोअर्स म्हणजेच यश असं मानलं जातं, पण खरं यश वेगळंच असतं. जेव्हा तुम्ही स्वतःमध्ये बदल घडवता तेव्हाच लोक तुम्हाला खरे मान देतात. स्वतःला इतकं बदला की लोक फक्त बघणारच नाहीत, तर तुमच्याकडून प्रेरणा घेतील. स्वतःला बदलणं म्हणजे स्वतःला नाकारणं नाही, तर आपल्या कमतरता ओळखून त्यावरती काम करणं आहे. इतरांसारखं होणं नाही, तर स्वतःची सर्वात चांगली आवृत्ती बनणं हेच खरं बदल. नंबर 1, स्वतःला ओळखणं बदलाची पहिली पायरी. खूप लोक आयुष्यभर धावत राहतात, पण स्वतःकडे बघायला थांबतच नाहीत. मला काय आवडतं, मला नेमकं काय जमतं, मी खरं तर कोण आहे, हे प्रश्न विचारायला वेळच नसतो. जो माणूस स्वतःला ओळखतो तो लोक काय म्हणतील यावरती जगत नाही. तो स्वतःच्या विचारांवर, स्वप्नावर आणि क्षमतेवरती ठाम उभा राहतो. स्वतःला बदलायचं म्हणजे स्वतःशी खोटं न बोलणं, आपल्या चुका मान्य करणं आणि कमतरतांवरती काम करणं. कारण जेव्हा तुम्ही स्वतःला समजून घेता तेव्हाच खरा बदल सुरू होतो. नंबर 2, बोलण्याची आणि वागण्याची पद्धत बदला. माणसाचं बोलणं हीच त्याची खरी ओळख असते आणि त्याचं वागणं हे त्याचे संस्कार दाखवतात. गोड बोलणं म्हणजे कमजोरी नसते आणि ठाम बोलणं म्हणजे उद्धटपणा नसतो. स्वतःला बदलायचं म्हणजे प्रत्येक वेळेस लगेच बोलणं नाही, तर विचार करून बोलणं. गरज नसताना प्रत्येक गोष्टीवरती प्रतिक्रिया देण्याची सवय सोडणं. शांत राहूनच आपले मत ठामपणे मांडता आलं पाहिजे. ज्या माणसात आत्मसंयम असतो तो जास्त बोलत नाही, पण त्याचं वागणंच सगळं सांगून जातं. अशा व्यक्तीकडे लोक नकळत ओढले जातात आणि त्यांचा मान आपोआप वाढतो. नंबर 3, विचार बदला, आयुष्य आपोआप बदलेल. आपलं आयुष्य हे आपल्या विचारांचं प्रतिबिंब असतं. जसे विचार तसं आयुष्य घडतं. सतत नकारात्मक विचार केला तर आयुष्यही तसंच गुंतागुंतीचं होतं आणि सकारात्मक विचार असतील तर प्रगती आपोआप दिसायला लागते. माझ्याकडून होणार नाही, मी कमी पडतो, लोक काय म्हणतील या विचारांनी प्रत्येकांची स्वप्न मध्येच संपली आहेत. स्वतःला बदलायचं म्हणजे भीतीच्या जागी आत्मविश्वास आणणं, कारण देण्याऐवजी उपाय शोधणं आणि तक्रार करत बसण्यापेक्षा प्रयत्न करणं. जेव्हा तुमचा विचार बदलतो तेव्हा तुमचं वागणं बदलतं आणि मग जगाकडे बघण्याची तुमची नजरही पूर्ण बदलून जाते.
नंबर 4, शिस्त आणि सातत्य, यशाचं खरं गुपित. कोणीही एका दिवसात मोठं होत नाही, पण जो माणूस रोज थोडं थोडं स्वतःमध्ये बदलत राहतो तो एक दिवस नक्की वेगळा दिसतो. लवकर उठणं, वाचनाची सवय लावणं, स्वतःसाठी थोडा वेळ काढणं आणि आरोग्याची काळजी घेणं, या छोट्या गोष्टी खूप मोठा फरक घडवतात. लोक यशस्वी माणसांकडे बघून म्हणतात नशीबवान आहे, पण त्यामागची मेहनत, शिस्त आणि सातत्य त्यांना दिसत नाही. स्वतःला इतकं बदला की लोक तुमचं नशीब नाही तर तुमची मेहनत पाहून तुम्हाला ओळखू लागतील. लोक काय म्हणतील यापेक्षा मन काय म्हणतं ते ऐका. जग कधीच कुणावरती पूर्ण समाधानी नसतं. तुम्ही चांगलं केलं तरी लोक टीका करतात आणि चुकलं तरी बोलतातच. त्यामुळे सगळ्यांना खुश ठेवण्याच्या नादात स्वतःलाच विसरण्यापेक्षा मन काय सांगतं ते ऐकणं जास्त महत्वाचं आहे. प्रश्न एकच असतो, जगासाठी जगायचं की स्वतःसाठी? स्वतःला बदलायचं म्हणजे लोक काय म्हणतील याची भीती सोडणं. जेव्हा तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवून पुढे जाता तेव्हा टीका मागे पडते. स्वतःला इतकं घडवा की लोकांच्या बोलण्याने तुम्ही डगमगू नका, पण तुमच्या कामाने जगाला थांबून बघावं लागेल. स्वतःवरती प्रेम करा, पण गर्व करू नका. स्वतःवरती प्रेम करणं खूप गरजेचं आहे, कारण तेच आपल्याला पुढे जाण्याची ताकद देतं. पण त्याच वेळी स्वतःला इतरांपेक्षा मोठं समजणं धोकादायक ठरू शकतं. खरं मोठेपण गर्वात नसून नम्रतेत असतं. माणूस जितका मोठा होतो तितका तो साधा राहतो. स्वतःला बदलायचं म्हणजे सतत शिकत राहणं, इतरांना शांतपणे ऐकणं आणि जे आहे त्याबद्दल कृतज्ञ राहणं. नम्र माणूस कधीच स्वतःची जाहिरात करत नाही, पण त्याचं वागणं आणि विचार लोकांच्या मनात खोलवरती घर करून राहतात. त्यामुळे नम्रता ही खरी ओळख आहे. मंडळी, स्वतःला बदलणं म्हणजे एखाद्या दिवशी अचानक सगळं बदलून जाणं नाही. तो एक हळूहळू होणारा प्रवास असतो, संयम ठेवण्याचा, सतत शिकण्याचा आणि आतून वाढण्याचा. जेव्हा तुम्ही स्वतःमध्ये छोटे छोटे बदल घडवता तेव्हा तुमचं आयुष्यही बदलायला लागतं. तुमचे विचार, वागणं, ओळख सगळंच वेगळं दिसू लागतं. मग लोक तुमच्याकडे फक्त पाहत नाहीत तर लक्ष देऊ लागतात. म्हणून लक्षात ठेवा, आधी स्वतःला बदला, मग जग आपोआप बदललेलं जाणवेल आणि एक दिवस जग तुमच्याकडे बघतच राहील. मंडळी, तुम्हाला जर माझा इथपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला हरकत नाही. धन्यवाद.